विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, निवडणुका लागलेल्या आहेत. सर्व महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. जनतेने काय ठरवलेलं आहे त्याबद्दल आपण मेट्रोमधून प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया घेऊया.
आता हे सध्या जो विकास झालेला आहे नक्कीच चांगला आहे सामान्य माणसासाठी आणि हे जे मेट्रो आणि इतर सर्व्हिसेस, रोड नेटवर्क वगैरे यामध्ये सुधारणा झालेली आहे, यामुळे नक्कीच सर्वसामान्यांना फायदा होतो असं मला वाटतं.
आता अ, प- आधी मी ऑफिसला वगैरे जायचो, हिंजवडीला वगैरे जायचो, तर खूप असा प्रॉब्लेम व्हायचा आम्हाला. तर तेव्हा आता ह्या मेट्रोचा वगैरे फायदा झाला आहे. आता पुढे जाऊन हिंजवडीला पण कनेक्टिव्हिटी येईल तर अजून जास्त फायदा होईल लोकांना. सो होपफुली लवकर चालू करतील ती पण लाईन. पण आता सध्या मेट्रोचा फायदा खूप झाला आहे लोकांना.
मेट्रो बरोबरच पुणे शहरामध्ये जे काही इतर प्रकल्प चालू आहेत त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
आता एअरपोर्टचं पण आता अ, नवीन टर्मिनल, त्यामुळं एअरपोर्टची पण इंटरनॅशनल फ्लाईट्स पण आणतायत आणि फ्लाईटची कनेक्टिव्हिटी खूप जास्त वाढली आहे, त्यामुळे पण फायदा झाला आहे लोकांना. आता पुढे अजून जास्ती होईल होपफुली, अजून नवीन चालू करतील, नवीन एअरपोर्ट जो आहे तो पण चालू होईल. मेनली कॉर्पोरेट्सना जास्ती फायदा होईल असं वाटतं. फक्त आता रोड कनेक्टिव्हिटी अजून जास्त चांगलं झालं तर बरं होईल.
आपल्याला महायुतीकडून अपेक्षा आहेत का महाविकास आघाडीकडून जास्त अपेक्षा आहेत?
जे सरकार येईल त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की आमच्या मागण्या म्हणजे पूर्ण व्हाव्या, फायदा व्हावा एवढंच.
Not only the metro, पण ज्या पद्धतीने बाकीचा विकास होत आहे किंवा जे धोरण ज्या पक्षाचं सत्ता सत्ताधारी पक्षाचं जे सध्या आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि अशाच पद्धतीनं विकास होत राहील अशी आमची अपेक्षाही आहे आणि आमचा डेफिनेटली सपोर्टही राहणार आहे. डेफिनेटली तो आपला हक्क आहे आणि तो बजावणं आपलं कर्तव्य आहे. त्या दिवशी कुठेही सुट्टी न सुट्टीचा दुरुपयोग न करता प्रत्येकाने मतदान करावं ही माफक अपेक्षा डेफिनेटली प्रत्येकाची असायला हवी.
जे विकास करतात त्यांना मतदान करायचे, कामं बघून मतदान करायला पाहिजे.
आज आपल्याला मेट्रोमधून फिरताना कसं वाटतंय?
चांगलं वाटतं. विकास कामं केलेले आहेत. आज विकास केल्यामुळे आपण आज मेट्रोमधून प्रवास करतोय. आज जे आहे ती सगळ्यात व्यवस्थित आहे. नाहीतर आज पुण्यामध्ये सगळ्यात जास्त ट्रॉफिकचा इश्यू आहे. आज मेट्रोमुळं ट्रॉफिकचा प्रश्न भरपूर सुटलेला आहे. जो विकास करेल त्याला मतदान.
काय करतेस तू? कॉलेज काय करते?
मी एम बी ए सेकंड इयरला आहे आणि आम्हाला आता जे अ, मुलींसाठी शिक्षण फ्री झाले त्याचा आम्हाला फायदा घेता येतोय आणि आम्हाला जी स्कॉलरशिप वगैरे अवेलेबल करून दिली आहे त्याचा पण आम्हाला खूप फायदा होतोय.
ओके. मतदानाला तुम्ही जाणार का यावर्षी?
हो, जाणार आहे.
इतर मैत्रिणींना असं सांगणार का का मतदान हे आपलं हक्काचं आहे आणि त्यामुळे चांगला उमेदवार निवडून देऊ शकतो आपण?
हो, कारण बदल घडवणं आपल्या हातात आहे, तर आपण तो डिसिजन आपण घेतला पाहिजे.
मेट्रोनी प्रवास करताना कसं वाटतंय?
खूप अफोर्डेबल आणि अ, एकदम छान प्रवास होतो.
सध्याचं गव्हर्नमेंट जे आहे ते प्रयत्नशील आहे, कार्यशील आहे आणि सध्या आज माझा मेट्रोमधला पहिलाच प्रवास आहे होता. तर आधी इकडे पिंपरी चिंचवडला वगैरे जायला मला अडीच अडीच तास लागायचे. आता आम्ही ट्रा ट्रॅफिक वगैरे सगळं अवॉइड करून डायरेक्ट अर्धा तासामध्ये आम्ही पोहोचू शकतो. तर मेट्रोचा खूप आम्हाला फायदा होतो आणि सध्याचं गव्हर्नमेंट जे आहे ते एकदम प्र- कार्यशील आहे. मला मी जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी परत एकदा महायुतीलाच वोट करून महायुतीला परत एकदा निवडून आणलं पाहिजे.
तिकीट दर जास्त आहे असं वाटत नाही का?
नाही सर, अफोर्डेबल आहे आणि पुण्यामध्ये सर्वांना हाताला काम असल्यामुळे ते सर्वांना अफोर्डेबल आहे.
यामुळे ट्रॅफिकवर काय परिणाम झालाय का?
नाही, ट्रॅफिकवर इन प्रोसेसमध्ये काय प्रॉब्लेम होत नाही, पण तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे.
यावेळेची जी काय इलेक्शन होणार आहे ती I P L सारखी झालेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्या उमेदवार कुठल्या पक्षातनं कुठले कधी खेळणार आणि कधी निवड कधी उभा राहणार हे कोणालाच मतदारांना कळत नाहीये. त्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे. जरी अजेंडा कोणाचा प्रत्येक वैयक्तिक माणसाचा फिक्स जरी असला तरी तो विधानसभेला थोड्याफार प्रमाणात माणसाला बघून पण वोटिंग केलं जातं. पक्ष वेगळा, माणूस वेगळा. तर ह्या ह्या परिस्थितीमध्ये गोंधळ व्हायची
पाच वर्षामध्ये बऱ्याचशा घडामोडी झालेल्या आहेत. दोन अडीच वर्ष उद्धव ठाकरे सरकार होतं, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे सरकार आलेलं आहे. तर दोन सरकारांमधल्या निर्णयामध्ये व विकास कामांच्या घेतलेल्या निर्णयामध्ये आपल्याला काय वाटतं?
तुलना आता इमिजिएट करता येणार नाही, कारण का अडीच वर्षामध्ये आपण करोना काळातनं गेलोय. त्या काळामध्ये जगभरामध्ये भीतीचं वातावरण होतं आणि त्या काळामध्ये हे सरकार टिकलं किंवा त्यांनी जे काय काम केलं त्याची तुलना करोना नंतरच्या काळामध्ये जे सरकारने काम केलं ती करता येणार नाहीये. आता काळच काळच ठरवेल, कारण का त्यावेळेस कंडिशन वेगळी होती, आता कंडिशन वेगळी आहे.
मेट्रो मधून प्रवास करत असताना आता किती वर्ष झाली मेट्रो चालू झालेली आहे?
साधारण एक आठ एक महिने होऊन गेली मेट्रो चालू.
कोण मुख्यमंत्री असताना चालू झाली?
एकनाथ शिंदे.
या वेळेला आपण कोणत्या पक्षाला मतदान करणार? पक्षापेक्षा उमेदवार महत्वाचा आहे का आपल्याला आघाड्या महत्वाच्या आहेत, त्याबाबत आपण थोडंसं बोलू.
हा अवघड प्रश्न आहे, पण त्या म्हणजे काय ते म्हणतात भागामधला उमेदवार कुठला आहे, तो काय ताकदीचा आहे ते पण बघितलं जाणार आणि पक्षही बघितला जाणार.
कोणता पक्ष बघितला जाणार?
आता तो I P L सारखा झाला खेळ, कारण का पक्ष, उमेदवार.
आज आज आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी डबल इंजिनचं सरकार असलं तर त्या त्या राज्यांमध्ये विकास होतोय असं बोललं जातंय. खरंच विकास होतोय काका?
येस, डेफिनेटली विकास हा होतच आहे. प्रोजेक्ट्स पण चांगले चांगले आहेत आणि स्टेट लेवलला तर आहेच, नॅशनल लेवलचे पण प्रोजेक्ट्स, निसर्गाच्या दृष्टिकोनातले जे प्रोजेक्ट्स जे आहेत ते सुद्धा खरंच चांगले आहेत.
आपला आवाजसाठी कैलास गायकवाड, पुणे.